tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली ही आता सर्वांना सांगते की आता खरोखर गणपती विसर्जन झालेलं आहे आणि एकदा गणपती विसर्जन झाल्यानंतर खूप वाईट वाटतं ना, असेही सायली बोलत असते. तेव्हा आता तिकडे ही पूर्णाई बोलते की हो ना, जेव्हा गणपती विसर्जन होतं ना त्यानंतर करमतच नाही, गणपती कायमचा घरामध्ये हवा हवासा वाटतो, असे पूर्णा आजी बोलते. त्यावर आता इकडे सायली बोलते की परंतु गणपती विसर्जन जर केलं नाही तर पुढच्या वर्षी नेमकं गणपती घरात तरी कसा येणार, असे पण ही सायली सर्वांना सांगते. त्यामध्ये आता घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. अर्जुन बोलतो की आपण एक काम करूया, आता गणपती बाप्पाचं तर विसर्जन झालेलं आहे आणि प्रतिमा आत्याची स्मृती पण परत आली आहे, त्यामुळे आपण हे सर्व क्षण सेलिब्रेट करूयात, असे पण अर्जुन या सर्वांना खूप खुश होऊन सांगतो. हा पूर्णाजी समोर अर्जुन बोलतो की आपण आता ट्रूथ अँड डेअर खेळूयात. त्यावर आता पूर्णाजी बोलते की काय बोलला अर्जुन, तू काय खेळायचं? ट्रूथ अँड बँड म्हणजे नेमकं काय आहे रे हे अर्जुन, असे पण पूर्णाजी विचारते. त्यानंतर आता रविराज पण बोलतात की अरे अर्जुन, मी तर हा खेळ पहिल्यांदाच बघितला आहे आणि आम्हाला नाही येणार बाबा खेळता हा खेळ, असे पण रविराज बोलतात. तेवढ्यामध्ये हा चैतन्य बोलतो की नाही हो अंकल, अहो हा खेळ तर खूप मस्त आहे. तेवढ्यामध्ये चैतन्य व अर्जुन दोघेही बोलतात की अगदी खूप सोपा खेळ आहे हा. आता अस्मिता व तन्वी बोलतात की आम्हाला हा खेळ खेळण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की प्रतापसुद्धा लगेच अर्जुनला बोलतात की खरोखर अर्जुन, तू हा जो काही खेळ खेळायचा बोलतो ना तो मला पण आवडतो. त्यानंतर आता अर्जुन या पूर्ण आजीला सर्वांसमोर विचारतो की आपण खेळूयात ना आजी हा खेळ संध्याकाळी. तर आता इकडे ही पूर्ण आजी बोलते की अरे मी तुला कधी नाही असं बोलले. आता तर सर्वजण खूपच खुश होतात. इकडे ही कल्पना या अस्मिताला बोलते की पूर्ण आजीला रूममध्ये घेऊन जा. तर अस्मिता लगेच पूर्ण आजीला रूममध्ये घेऊन जाते. इकडे अर्जुन या चैतन्याला बोलतो की खरोखर आता हा खेळ खेळायचा म्हटल्यावर सर्वजण किती खुश झालेत ना. त्यानंतर आता इकडे हा अर्जुन या चैतन्याला बोलतो की हळूच बोल, कुणी ऐकेल. आता चैतन्य बोलतो की आपल्याला आता प्रियाला हा खेळ खेळण्यासाठी लावावा लागेल आणि तिच्या पायावरती तुळशीपत्र आहे की नाही ते बघायला खूप मजा येईल, असे पण चैतन्य हा अर्जुनला सांगतो. त्यानंतर आता इकडे हा चैतन्य तेथून जातो. इकडे ही तन्वी लगेच या अर्जुनजवळ येऊन उभी राहते. ही तन्वी या अर्जुनला बोलते की काय रे अर्जुन, तुला हा ट्रूथ अँड डेट हा खेळ का खेळावासा वाटला रे? या खेळामुळे आता कुणाकडून काय खोटं आणि कुणाकडून काय खरं हे वधून घेता येईल, खूप मजा येईल, असे पण ही तन्वी या अर्जुनला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही साक्षी इकडे ह्या महिपतकडे येते. साक्षी या महिपतला बोलते की नेमकं काय चाललंय अण्णा? तर अण्णा बोलतात की अगं माझा घसा पूर्णपणे कोरडा झालाय. इकडे हे अण्णा आता टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा महिपतला ही साक्षी बोलते की ओ अण्णा, एवढं कसलं टेन्शन घेताय तुम्ही? त्यावर महिपत बोलतो की अगं मला त्या प्रतिमाची मेमरी पुन्हा आली आहे ना, त्याचं टेन्शन आलं आहे. त्यानंतर आता इकडे अण्णा बोलतात की अगं दारूचा घोट माझ्या घशाखाली उतरत नाही तर पाण्याचा कधी उतरणार? आता ही साक्षी बोलते की एवढं टेन्शन घेऊ नका.
त्यानंतर आता इकडे अण्णा या साक्षीला सांगतात की हे बघ साक्षी, जी लोकं आपल्याला जगत असताना आनंद देतात ना आपण त्यांना विसरतो, परंतु जी लोक आपल्याला जखमा देतात ना त्यांना आपण मरेपर्यंत विसरत नाही, असे पण ह्या महिपत या साक्षीला सांगतो. आता अण्णा या साक्षीला सांगतात की अगं त्या प्रतिमाने मला 20-30 सेकंद शेवट बघितलेलं आहे आणि ती मला ओळखते, तिला सर्व काही आठवेल, असे पण आता महिपत या साक्षीला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे अण्णा या साक्षीला सांगतात की अगं त्या प्रतिमाला सर्व काही आठवतं, फक्त ती आठवत नसल्याचं नाटक करते, असे अण्णा जेव्हा साक्षीला सांगतात ना तेव्हा तर साक्षी खूप कन्फ्यूज होऊन टेन्शनमध्ये येते. त्यानंतर इकडे अण्णा आता या साक्षीला सांगतात की मी आत्ताच्या आत्ता त्या प्रतिमासमोर जातो आणि तिने जर मला ओळखलं तरच मग मला समजेल की तिची मेमरी पुन्हा आली आहे आणि तिने जर नाही ओळखलं तर मग मागे येतो, असे पण आता हा महिपत या साक्षीला सांगतो. त्यावर साक्षी बोलते की ओ अण्णा वेडेबिडे झाले की काय, तुम्ही कशाला जाता तिकडे. त्यानंतर इकडे साक्षी बोलते की ओ अण्णा, तिला जर काही आठवत असतं तर तिने तो सर्व काही तिचा तो जळालेला चेहरा खानाखुना करून या पोलिसांना स्केच बनवायचं सांगितलं असतं, मला नाही वाटत तिला काही आठवेल असेल, असे पण आता ही साक्षी अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की अगं मरू दे, जाऊ दे, आता बघू तिला काय आठवतं आणि काही नाही ते. त्यानंतर इकडे साक्षी या महिपतला बोलते की हे बघा अण्णा, तुम्हाला बंदोबस्त जर करायचा असेल ना तर त्या प्रियाचा करा, दुसऱ्या कुणाचा करू नका, असे पण साक्षी या महिपतला बोलते. तर अण्णा साक्षीला सांगतात की मी त्या व्हिडिओमुळेच गप्प आहे, तो व्हिडिओ जर तिच्याकडे नसताना तर तिची जीभ कापून तिला नदीत मारून टाकून फेकून दिलं असतं, असे पण महिपत या साक्षीला बोलतो. अगं जी पोरगी त्या किल्लेदाराची मुलगी म्हणून त्या घरामध्ये राहण्याचं धाडस करते ती मुलगी काही साधीसुधी मुलगी नाही आहे, असे पण हे अण्णा या साक्षीला सांगतात. आता साक्षीसुद्धा अण्णांना बोलते की एकदा फक्त त्या प्रियाचा व्हिडिओ माझ्या हाती लागू द्या, व्हिडिओ हाती लागला की मी बघा त्या प्रियाचं काय करते ते, असे पण ही साक्षी खूप चिडून या अण्णांना सांगते. आता इकडे असं बघायला मिळतं की अण्णा खूप दारू पितात. दुसरीकडे आता इकडे सुभेदारांच्या घरामध्ये सर्वजण छान तयार होऊन हा गेम खेळण्यासाठी तयार होऊन बसलेले असतात. इकडे आता प्रताप लगेच या रविराजांना बोलतो की खरोखर जेव्हापासून प्रतिमा घरामध्ये आली ना तेव्हापासून अगदी आनंदमय घरामध्ये वातावरण निर्माण झालं. इकडे रविराज ह्या प्रतिमाला बोलतात की हो ना प्रतिमा, परंतु प्रतिमा काहीच बोलत नसते. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्जुन व चैतन्य येतात. अर्जुन ह्या अश्विनला बोलतो की तयारी अगदी छान केली बरं का. आता ह्या अर्जुनच्या हातामध्ये एक बियरची बाटली असते. आता ही बाटली ही पूर्ण आजी बघते. पूर्ण आजी बोलते की अर्जुन तुला माहीत आहे ना आपल्या घरामध्ये हे रूल चालत नाही, तू ती बाटली कशाला घेऊन आलास, ती फेकून दे. आता हा अर्जुन थोडंसं ड्रिंक केल्यासारखं पिण्याचं नाटक करत ह्या पूर्ण आजीशी बोलण्याचं नाटक करतो. तेवढ्यामध्ये पूर्ण आजी आणि सायली खूप घाबरतात. इकडे आता ही पूर्ण आजी बोलते की काय चाललंय अर्जुन तुझं हे. तर आता अर्जुन व चैतन्य खूप मोठमोठ्याने हसत राहतात. अर्जुन सर्वांना सांगतो की मी तुम्हाला आता एक ऑप्शन देणार आहे, ही बाटली गोल फिरवणार आहे, ह्या बाटलीचं तोंड ज्या व्यक्तीकडे येईन त्या व्यक्तीच्या साईडने ट्रू आणि डेथ हा खेळ खेळायचा आहे, असे पण आता हा चैतन्य सर्वांना सांगतो. तेव्हा सर्वजण या अर्जुन व चैतन्यकडे बघत राहतात. तर आता अर्जुन हा बोलतो की खरोखर अगदी सिम्पल गेम आहे हा. तर प्रताप बोलतो की खरोखर अगदी सिम्पल गेम आहे हा, खूप सोपा, असे पण प्रताप सर्वांसमोर बोलतो.
नंतर आता इकडे ही पूर्ण आजी बोलते की अरे बाळांनो, मला काही उड्या बिड्या मारायला लावणार नाही ना तुम्ही? त्यानंतर आता सर्वजण खूप मोठमोठ्याने हसत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे अश्विन बोलतो की नाही ग आजी, आम्ही तुला उड्या नाही मारायला लावणार, परंतु तुला आम्ही आजोबाच्या आणि तुझ्या लव्ह स्टोरीचे काही प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे तू तयार राहा, असे अश्विन जेव्हा या पूर्ण आजीला बोलतो तेव्हा पूर्ण आजी ही खूप लाजते. तेवढ्यामध्ये तन्वी बोलते की हा गेम असा आहे की हा गेम हा लव्ह स्टोरी लपवलेल्यासुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा सर्व बाहेर काढू शकतो, असा हा गेम आहे, असे पण आता ही प्रिया अर्जुनकडे बघत बोलते. तेव्हा सायली ही अर्जुनकडे बघत राहते. नंतर आता अर्जुन ती बाटली पूर्णपणे गोल फिरवतो. आता ह्या अर्जुनकडेच नेमकं ह्या बाटलीच्या तोंडाची दिशा येते. आता सर्वजण अर्जुनला चिडवू लागतात. तर आता चैतन्य बोलतो की आता मी तुला ट्रूथमध्ये एक प्रश्न विचारतो अर्जुन, की नेमकं तुला सायली वहिनीबद्दल काय आवडतं, असे पण आता सर्वांसमोर हा चैतन्य अर्जुनला विचारतो. सर्वजण सायलीकडे बघत राहतात. तर आता अर्जुन काहीच बोलत नाही. सर्वजण बोलतात की अरे अर्जुन सांग ना, तुला सायलीबद्दल काय वाटतं? तुझं तर सायली वहिनीवर खूप प्रेम आहे, कारण आम्ही हॉस्पिटलमध्ये सायली वहिनी जेव्हा ॲडमिट होत्या तेव्हाच ते बघितलं आहे. त्यानंतर आता इकडे ही तन्वी आपल्या मनाशी बोलते की अर्जुन तू सांगणार नाहीच आहे, कारण आता आम्हाला पण माहीत आहे की तुला सायलीबद्दल कसा तिटकारा आहे तो, असे पण ही तन्वी या आता अर्जुनला बोलते. त्यानंतर आता इकडे रविराज बोलतात की आता हे डेअर काय ते सांग बरं, नेमकं अर्जुनवर काय येतं ते. तेवढ्यामध्ये चैतन्य बोलतो की अर्जुन तू एक काम करायचं, तू आता सायली वहिनीबरोबर सर्वांना डान्स करून दाखवायचा. आता अर्जुन ठीक आहे असे बोलतो आणि लगेच सायलीजवळ जातो. सायली उठून उभी राहते आणि अर्जुनच्या हातामध्ये हात देऊन आता दोघेही अगदी छान गाण्यावर डान्स करत असतात. सर्वजण बघत असतात. अर्जुन व सायली तर खूपच खुश असतात, परंतु प्रियाचा खूप जळफळाट होत असतो. तर आता ही प्रिया लगेच बोलते की बाद झालं, कारण अजून खूप गेम होण्याचे बाकी आहेत. तेवढ्यात रविराज बोलतात की अगं तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर आता इकडे ही तन्वी बोलते की अजून तर खूप गेम बाकी आहे, मग सर्वांना वेळ मिळायला हवा ना, असे पण आता ही तन्वी बोलते. नंतर आता पुन्हा ही बाटली गोल फिरवतात. त्यानंतर आता ह्या बाटलीची दिशा अस्मिताकडे येते. आता हा अश्विन या अस्मिताला बोलतो की आता तुझ्यावर ट्रूथ आलं आहे अस्मिता, मला सांग ह्या महिन्यामध्ये तू किती रुपयाची शॉपिंग स्वतःसाठी केली आहे, असे आता सर्वांसमोर हा अश्विन ह्या अस्मिताला विचारतो. नंतर आता हा अश्विन पुन्हा एकदा विचारतो की अजून एक विचारायचं, तू गणपतीमध्ये नेमकं किती मोदक खाल्ले? आता ही अस्मिता लगेच बोलते की अरे तू ही चिटिंग कशासाठी करतोस, एकच प्रश्न विचार ना, असे पण अस्मिता सर्वांसमोर बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही अस्मिता सांगते की ह्या वर्षी मी माझ्यावर शॉपिंगमध्ये 27,000 रुपये खर्च केले. आता हा शब्द ऐकताच इकडे सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. इकडे आता लगेच अर्जुन आपल्या बाबांना बोलतो की बाबा तुम्ही तुमचं जे कार्ड आहे ना ते हिच्याकडून घेऊन टाका, नाहीतर हे घर विकायची वेळ येईल तुमच्यावर, असे पण आता अर्जुन सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर आता अस्मिता बोलते की त्या गणपती बाप्पामध्ये मी 5 मोदक खाल्ले, असे अस्मिता सर्वांना सांगते.
उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या तन्वीवर वेळ येते तेव्हा आता अर्जुन या तन्वीला सांगतो की आता मी तुला जे जे करायला सांगेल ना ते तुला कॉपी करावं लागेल. त्यानंतर आता अर्जुन दोन्ही हात या मानेवरती या तन्वीला घेण्यासाठी सांगतो आणि स्वतः करतो. तन्वी दोन्ही हात या मानेवरती घेते. त्यानंतर अर्जुन आपला एक पाय मांडीवर घेतो आणि तो तळपाय पूर्णपणे या चैतन्याला दिसत असतो आणि ह्या तन्वीच्या पायावर जी जन्मखूण असते ती कुठलीही या चैतन्याला दिसत नाही. आता मित्रांनो, हे सर्व बघून ह्या चैतन्याला तर खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता अर्जुन रूममध्ये गेल्यानंतर चैतन्याला विचारतो की मला सांग, तू खरं त्या तन्वीच्या पायावर काही खून वगैरे बघितली का? तर आता हा चैतन्य बोलतो की अरे मी स्वतः चांगलं निरीक्षण करून बघितलं, तन्वीच्या पायावर कुठली जन्मखूण नाही आहे, असे पण आता चैतन्य या अर्जुनला सांगतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.